मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांची वडवणीमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदर बैठक आज मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 1 वाजता घेण्यात आले. बीड जिल्ह्यामध्ये रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. 11 जुलै रोजी होणारी ही शांतता रॅली असून ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत निघणार आहे. या रॅलीमध्ये बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून मराठा समाज बांधव येणार आहेत. याच अनुषंगाने मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक यांच्या वतीने वडवणीमध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मोठ्या संख्येने मराठा समाज बांधवांची उपस्थिती होती.
आता मनोजदादांच्या आपल्या 11 तारखेच्या तयारीचा तर मला विश्वास आहे. खरं तर आम्ही आलो काय आणि नाही आलो काय तरी तुम्ही सगळ्यात जास्त संख्येने वडवणीकरच बीड जिल्ह्यातून येणार आहात याचा मला विश्वास आहे आणि मनोजदादांना सुद्धा विश्वास आहे. वेळोवेळी बोलत असताना आप्पा आम्ही किंवा पाटील चर्चा निघली त्यावेळेस वडवणीचा विषय गांभीर्यानं निघतो. बीड जिल्ह्यात सगळ्यात ॲक्टिव्ह तालुका जर कुठला असेल, कुठल्याही आंदोलनात किंवा कुठंही गाड्या घेऊन जाण्याचा प्रश्न असेल किंवा जिथं जिथं गरज लागते माणसाची तिथं तिथं वडवणी तालुका हा सगळ्यात पुढं असतो, हे मनोजदादांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि त्याबद्दल मी वडवणी तालुक्याचे जाहीर मनोजदादांच्या वतीने जाहीर आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही प्रत्येक संकटात मनोजदादांच्या असेल किंवा मराठा समाजाला ज्या ज्या वेळेस तुमची गरज आहे, महाराष्ट्र लेवलवर असेल, जिल्हा लेवलवर असेल, त्यावेळेस वडवणीकर सगळ्यात पुढं असतात, ॲग्रेसिव्हली असतात. त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. परिस्थिती ही तशीच आहे, चौबाजूने तुम्ही घेरलेला आहेत. आम्हाला जरा थोडा मोकळा श्वास आहे बीडला, पण तुम्हाला जरा थोडा त्रास आहे इथं काही गोष्टीचा, हे मला माहिती आहे चांगलं. त्यामुळे आम्ही <laughs> तुम्हाला कधी हाक मारली तर आम्ही तुमच्या कधीही वेळेला येण्याचा शब्द देतो. अडचणीत आपण एकमेकाच्या कधीही सुखदुःखात कायम राहू.
अशा प्रकारे मराठा समाजाच्या या बैठकीमध्ये शेकडोंच्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते.